दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
कचरा संकलनामध्ये सुसूत्रता यावी यासाठी गेल्या अनेक दिवसांपासून सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं सोलापुरातील घरांबाहेर क्यूआर कोड लावण्यात येत होते. क्यूआर कोड लावण्याचं हे काम आता पूर्ण झालं असून कचरा संकलन करत असताना या क्यूआर कोडला कसं स्कॅन करावं आणि त्याचा कचरा संकलनामध्ये कशा पद्धतीनं फायदा होईल याचं आता प्रशिक्षण देण्यात येणार आहे. या प्रशिक्षणानंतर जवळपास एक महिन्यानंतर आता ही क्यूआर कोड प्रणाली पूर्णतः सुरू होणार असल्याची माहिती सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. महाराष्ट्र राज्य शासनाच्या आदेशानुसार विविध महापालिका, नगरपरिषदा, नगरपालिका यामध्ये कचरा संकलनासाठी क्यूआर कोडची सिस्टीम राबवण्यात येत आहे. सोलापुरामध्ये आता ही सिस्टीम लवकरच कार्यान्वित होणार असल्याची माहिती रवी पवार यांनी यावेळी दिली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.